आज आपण गोष्ट पाहणार आहोत डॉक्टर धनंजय दातार यांची. एक अशी अविश्वसनीय कहाणी जिथे एका व्यक्तीने अक्षरशः शून्यातून मसाल्यांचं एक अवाढव्य साम्राज्य उभं केलं. चला तर मग सुरू करूया हा प्रेरणादायी प्रवास. आणि सुरुवातच करूया त्यांच्या एका वाक्याने, संकटं येतात पण तीच आपल्याला घडवतात. खरं तर हे एकच वाक्य त्यांच्या संपूर्ण प्रवासाचा सार आहे, नाही का? म्हणजे कठीण परिस्थितीतून मार्ग काढून यशस्वी होण्याची जी जिद्द असते ना, तीच त्यांच्या या प्रवासाचा खरा पाया ठरली. तर मग सुरुवात कुठून झाली? चला, त्यांच्या प्रवासाच्या अगदी सुरुवातीला जाऊया. पाहूया की त्यांच्या यशाची मुळं नेमकी कुठे रुजली होती आणि कोणती मूल्य होती जी त्यांना इथपर्यंत घेऊन आली. कल्पना करा, त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्यात दोन अगदी वेगवेगळी टोकं होती. एका बाजूला महाराष्ट्रातलं एक साधंसं, फारशा सुविधा नसलेलं गाव आणि दुसऱ्या बाजूला संधींनी अक्षरशः भरलेलं पण तितकंच अनोळखी असं दुबई शहर. आणि दुबईतले ते सुरुवातीचे दिवस अजिबात सोपे नव्हते. म्हणजे भाषा पूर्णपणे वेगळी, संस्कृती नवी, त्यात आर्थिक अडचणी, अशा अनेक मोठ्या आव्हानांनी पहिल्या दिवसापासूनच जणू त्यांची परीक्षा घ्यायला सुरुवात केली. बरं, आता वळूया त्या एका महत्त्वाच्या क्षणाकडे. तो क्षण जिथे अल अदील ट्रेडिंग ही कल्पना जन्माला आली. ऐकून आश्चर्य वाटेल, पण फक्त पंधरा हजार रुपये. हो, वडिलांकडून घेतलेल्या फक्त पंधरा हजार रुपयांच्या भांडवलावर त्यांनी व्यवसायाच्या जगात आपलं पहिलं पाऊल टाकलं. आणि हे दुकान किती मोठं असेल, तर फक्त शंभर चौरस फुटांचं एक छोटंसं भाड्याचं दुकान. याच दुकानात एका मल्टी मिलियन डॉलर कंपनीचा जन्म झाला. खरंच यावर आज विश्वास ठेवणंही कठीण आहे. पण हेच तर आहे, मोठ्या गोष्टींची सुरुवात नेहमीच किती साधी असते. त्या सुरुवातीच्या काळात तर ते स्वतःच सगळं काही होते. म्हणजे दुकान साफ करण्यापासून ते माल पॅक करण्यापर्यंत. इतकंच नाही तर सायकलवरून घरपोच डिलिव्हरी देण्यापर्यंत प्रत्येक काम ते स्वतः करायचे. कारण त्यांचा एकच विश्वास होता, प्रत्येक ग्राहक देव असतो. पण मग प्रश्न उरतो की एक छोटंसं दुकान इतकं मोठं ब्रँड कसं बनलं? याचं उत्तर फक्त त्यांच्या प्रोडक्ट्समध्ये नाहीये, तर त्यामागच्या एका जबरदस्त विचारधारेत दडलेलं आहे. आणि हाच तो विचार. ते म्हणायचे, मी मसाले विकत नव्हतो, मी लोकांना भारताची चव विकत होतो. बघा, या एकाच वाक्यात त्यांची संपूर्ण ब्रँड स्ट्रॅटेजी आहे. हीच तर होती त्यांच्या यशाची खरी गुरुकिल्ली. त्यांना एक गोष्ट अगदी अचूक कळाली होती, ती म्हणजे परदेशात राहणाऱ्या भारतीयांसाठी हे मसाले, हे पदार्थ हे फक्त खाण्याच्या वस्तू नव्हत्या, तर ती होती एक भावना, घराची आठवण, आपल्या मुळांशी जोडलेला एक भावनिक दुवा.
आणि याच रणनीतीचा परिणाम तो आज आपल्या सगळ्यांसमोर आहे. यू ए ई, बहरीन, ओमानमध्ये पसरलेली पंचेचाळीसपेक्षा जास्त सुपरमार्केट्स, हजारो प्रोडक्ट्स, स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स आणि जगभरात पाच हजारांपेक्षा जास्त कर्मचारी. हे सगळं उभं राहिलंय त्या एका भावनिक दुव्यावर. पण हा जो यशाचा मार्ग होता तो काही फुलांच्या पायघड्यांचा नव्हता. त्यात अपयशही होतं आणि त्यातून त्यांनी जे धडे शिकले ते खूप महत्वाचे आहेत. हो, त्यांनाही मोठं नुकसान झालं. कर्जाचा डोंगर उभा राहिला. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ते याबद्दल उघडपणे बोलतात. ते या घटनांना अडथळा नाही, तर आपल्या प्रवासातले सगळ्यात मोठे शिक्षक मानतात. सर्वात महत्वाचे धडे. तर मग या सगळ्या अनुभवातून त्यांच्या नेतृत्वाची तीन सूत्र तयार झाली. पहिला स्तंभ, गुणवत्ता हाच धर्म. क्वालिटीशी कोणतीही तडजोड नाही. दुसरा, विश्वास हेच भांडवल. ग्राहकांचा विश्वास हाच खरा नफा. आणि तिसरा, तितकाच महत्वाचा, संवेदनशीलता. ग्राहक आणि कर्मचारी दोघांच्याही गरजा समजून घेणं. आणि म्हणूनच ते नेहमी म्हणतात, व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवलाची नाही तर आत्मविश्वासाची गरज असते. काय जबरदस्त सल्ला आहे हा, विशेषतः नवीन उद्योजकांसाठी. पैसा नाही तर मानसिकता महत्वाची आहे. आता आपण त्यांच्या प्रवासाच्या त्या भागाकडे वळूया ज्याला ते स्वतः त्यांचं खरं यश, खरा नफा मानतात, आणि तो म्हणजे समाजाला परत देणं. त्यांनी आपल्या संपत्तीचा एक खूप मोठा हिस्सा सामाजिक कार्यासाठी दिलाय. मग ते शिक्षण असो, आरोग्यसेवा असो, शेतकऱ्यांना मदत असो किंवा महिला उद्योजकांना पाठिंबा. भारत आणि यू ए ई दोन्ही देशांमध्ये त्यांचं योगदान खूप मोठं आहे. साहजिकच त्यांच्या या कार्याची आणि प्रभावाची दखल अगदी सर्वोच्च पातळीवर घेतली गेली. फोर्ब्स मिडल ईस्टपासून ते भारत सरकारच्या प्रवासी भारतीय सन्मान पुरस्कारापर्यंत अनेक सन्मानांनी त्यांच्या जागतिक नेतृत्वावर शिक्कामोर्तब केला आहे. आणि म्हणूनच ते स्वतःला मसाला व्यापारी नाही म्हणत, तर भारताचे ब्रँड अँबॅसेडर म्हणतात. यातूनच दिसतं की ते आपल्या कामाकडे, आपल्या भूमिकेकडे किती मोठ्या दृष्टिकोनातून पाहतात. त्यांच्याच शब्दात सांगायचं तर, एकेकाळी मसाले पिशव्यां भरायचो, आज मी स्वप्न पॅक करून भारताचा सुगंध जगभर पसरवतो. वाह, काय सुंदर वाक्य आहे. एका छोट्या दुकानदारापासून ते जागतिक आयकॉन बनण्यापर्यंतचा सगळा प्रवास या एका वाक्यात समावला आहे. डॉक्टर दातार यांची ही कहाणी एकच गोष्ट दाखवून देते की एक लहानशी पण प्रामाणिक कल्पनासुद्धा एका जागतिक साम्राज्यात बदलू शकते. मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की आपल्या स्वप्नांचा सुगंध जगभर कसा पसरू शकतो?